शुगर.
लय गोड आहे, लय. बघ तू टेस्ट कर.
आईला.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर हा आहे आपला पहिला दिवस गावी. काल आपण आलो होतो तेव्हा रेस्ट केला मी, बोललो आता जरा आराम वगैरे करूया आणि पाऊस पण पडत होता, तर बोललो व्लॉग मोठा पण करेल मी तर तुम्ही बोर होतील, काय की 15-20 मिनिट तुम्ही एकच व्लॉग बघणार पूर्ण डे संपेपर्यंत. तर बोललो नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण बाकी सगळं काही दाखवूया. माई देते आज इडली, इडली बनवली नाश्त्याला. आणि काल तर भाकर होती हा आई माई. <laughs> आयुषला बघूया आपण काय करतोय. ही काय होई टपमध्ये झोपली आहे. आयुष आंघोळ करून बाहेर आलाय.
खाली आपल्याला जायचं आता.
कुठे?
समोर आंबे काढायला.
ए आता लगेच नको, जरा थांब, दुपारची वेळ, जरा जेवू वगैरे नंतर जाऊ.
मी चाललो.
माईने दिली होती आता प्लेट आणि मामी आता जाते डेकोरेट करायला. मामी बोलते ब्लॉग मध्ये चांगला नाही दिसणार. <laughs>
हा, असंच काहीतरी.
तरी हे मामी, मामाची बायको ऑब्विसली, आणि ही आहे मामीची सिस्टर. आणि इथे माझाच ब्लॉग चालू आहे गाईज. हे स्वतःला ना टीव्ही वरती बघायला वेगळं वाटतं. हे तू नुसतं चड्डीत काढतो काय <laughs> व्हिडिओ चालू केल्यावर? हा
किती बाग म्हणत?
किती ब्लॉग बनवणार? मामीने तर आता मॉडीफाय केली आहे प्लेट आणि असं काहीतरी दिलं. आणि माझ्यासोबत ही पण नाश्ता करते आणि आयुष पण आहे आणि इथे आपला ब्लॉग चालू आहे.
तर आपण हर्षूकडे जाऊन येऊ. हर्षू झोपलाय, त्याला उठवतो. कालच्या बदला घेतो, लय मारतो तो त्याला. झोपलाय ना, मी झोपलेला त्याला स्वतःला त्यांनी.
चल ये बघूया. हा आहे सुधीर मामाचा घर, तर आपण जाऊया. कुठे हर्षू?
आला हर्षू? आला.
<laughs> आंघोळ करत होता.
अरे शगुन करत होता.
गायज, हा मामाचा मुलगा आहे. हाय बोल बाबू.
हाय.
ह्याचा फेस बघा, नका बघ किती मारले शुगरने. Because आहे ना हा तिला सतवायचा ना, मग तिने याला नका मारले. आणि हे बघ याची सायकल आहे ही.
पण दादा बाय.
चालवलं येते काय तुला? दाखव चालून. हा असं असं कोण चालवलंय?
अरे तो भैया दूध विकतात ना, भैया दूध विकतात ना असे.
<laughs>
आज आपण Ambe Todaila जाऊ आपण.
Ambe Todaila जायचं. ए इतका लवकर जायचं अर्जू, याला आंघोळ तरी करू दे. बघ माकड बनलंय.
हे नको, तुझी 4 वाजतच ना कधी लागू. आता
दोघं मस्ती करत असतात हे दोघं. ए बस ए बस. आता आपण आलो होतो इथे टॅरिस वरती घरच्या. ए थांब अजून.
शुगर गेली, शुगर तिथे गेली, ती चालली आहे.
आणि कुठे गेली दाखव.
दाखव कॅमेरा.
ही बघा शुगर कम यार.
हे ते पत्र पाय ठेवशील तुटेल तो.
हा म्हणून नाही जाते ती, आता जाईल.
इथे फोन दे.
ओ शेट, वाट लागली.
आता तू घेऊन ये तिला, नाही तर तुला तर बघ सारू पडशील उगाच. हे बघा ही आता काय करते बघा, खतरो की खिलाडी म्हणते, पत्र्यावरती गेली आहे. आणि शुगर दाखवतो तुम्हाला, तेव्हा शुगर त्या टोक्यावरती पोचली. बापरे बाप, हे शुगर कुठे जाईल, मम्मी मला घालेल.
काका,
हे सारू नीट जा, ती बघ ती खाली उतरली.
हे सर्व दादा, सर्व दादा,
आणशील काय?
सर्व दादा, हिला थंडी लागते.
हे राहू दे, तू परत ये, ती पडेल ते बघ, ती कुठे गेली बघ, खाली गेली ती. तू ये इथे ये, तिथे नको जाऊ.
हो हो हो, माझ्या थंडी लागते.
हात दे.
अरे थांब, हात द्यायची काही गरज नाही, मी आपलं चढते.
हे गावचे लोक बरं आहे, एकदम स्ट्रॉंग असतात.
Yes, I am powerful. आणली जाम म्हणजे किती.
कुठे गेलेली?
पत्र्यावरती चढलेली ते फुलांचा वास घेत होती.
त्या पत्र्यावरती चढलेली खालच्या. अरे बापरे, ह्यांना इथे सांभाळणं म्हणजे मुश्किल आहे.
आपली चिकू
अगर आमचं लक्ष नसलं तरी कुठे पण जाईल. ही आपली बहीण आहे नेहा. नेहा आणि बाली, बाली नाही आली आहे. बाली तुम्हाला दाखवेल मी. ती आली कधी? बाली कधी येणार आहे?
बाली संध्याकाळी येईल जॉबवरून.
अच्छा, तेव्हा ती बाली दाखवते, हिची बहीण. आणि ही आहे हर्षूची बहीण.
बा बाबू बाबू बा बाबू बा.
तर हे तिघा बहीण भाऊ आहेत.
आपण सगळे बाई भाऊ.
आणि मामी पण आली अगरबत्ती घेऊन.
रे बाई.
हे मामी, दुपारी कुठला गणपती आहे पूजाचा आहे, अगरबत्ती घेऊन आली आहे.
टीव्ही वरती यायची.
गणपती ना मच्छरांची अगरबत्ती. कशाला?
बाबूला बाबूला चटका बाबूला.
ए मच्छरला या मच्छरसाठी ये लवकर ये, लवकर ये.
अच्छा. पळाला.
साईडला.
बापरे बाप, अरे बाबूला मारायला निघाली.
हा, चढी चढी चढी, चल लवकर. सोड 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 सोड
अरे बापरे,
चल खाली, चल खाली, चल खाली, चल लवकर, चल
अरे रे रे,
चल चल चल.
चल जा खाली जा बाबू,
अरे बाई, ए पकड.
जा खाली जा बाबू. पण मामी हिला मारत का होती?
असती.
हा मामी,
वालू उडवतो बघ खाली.
म्हणजे तिथून त्या खिडकीतून
हा, खिडकीतून खाली
हे बघ माझ्या हे बघ दादा, दादा, हे बघ माझ्या
रेट टाकत होता. महापाटी लपतोय.
बघ, परत परत नक मारू.
हा ना, बघितलं मी त्याला, बघायचीच बोललो ना, मला लागलं परत.
ती छोटी वालीनी मारला यावेळी.
रक्त बघ कसं निघतंय.
चिंपांजी माकड.
लागला ना माझ्या.
हे तू कर. आपले हेड कुक आहेत नेहाबाई देशमुख आणि त्यांचे असिस्टंट म्हणले आज मामी. तर गाईज आता आपण जेवण घेऊया. खेकड्याचा रस्सा आहे, दाल खिचडी आहे आणि अंडा आहे. आणि हे लोक बघा, हे जे TV आहे त्यासमोर असे एकदम जवळ राहून बघतात. तुम्हाला माझ्यासारखा चष्मा लागणार आहे लवकरच. आयुष रेडी आहे तू?
हा.
हर्षू रेडी आहे?
हो.
सोनी रेडी आहे?
येस.
बाबू रेडी आहे? बाबू सायकलच काढतो डायरेक्ट. येस. तर गाईज आता आम्ही फायनली जातोय Ambe Todaila. हे सगळ्यांनी प्लॅन केलं होतं, तर बोललो काय नाही जाऊया आपण यांच्यासोबत. तर रेडी आहे गाईज सगळे लोक?
हाय.
सगळे आता आम्ही बहीण भाऊ जाणार आणि आंबे वगैरे तोडणार आहे. तर मजा येणार आहे. माहिती नाही आता कसं असणार कसं नाही. इतका टाईम नंतर येतोय मी आणि आता आम्ही चाललोय काहीतरी ॲडव्हेंचर करायला. रेडी आहे सगळे?
हा.
Let's go.
yes.
ए.
लहान पोरांसोबत मी पण लहान झालो यांच्यासोबत. आता एक एक वाली पेप्सी खातोय.
मँगो मँगो. मला येल्लो आहे.
ब्लॅक.
मला येल्लो.
येल्लो या बाबू, ब्लॅक आहे तो.
मला येल्लो आहे.
तू हिचा येल्लो आहे.
मला मँगो आवडतो.
आयुष आणि माझा ब्ल्यू आहे. काय बोलतो ब्रो. मित्रांनो, तो ही आहे आपली गावची विहीर आणि हिला वरतून असं पॅक केलंय.
तुम्हाला मासा पाहिजे?
कुठे आहे
बेडूक आहे.
अरे तो बेडूक आहे.
बेडूक आहे? अरे हा, अरे हे मेलाय तो, जिवंत बेडूक आहे, फ्लोट करतोय पाण्यावरती.
जिवंत आहे.
चलो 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 गाइस, अभी
इथून एक रस्ता जातो, तिथे आपण चाललोय आंब्याच्या बागमध्ये.
माईचे खेत में.
चलो चलो. हाय हाय करू दे. हाय. हे बघा माझी पेप्सी. हाय.
गाईस, तर आमच्या इकडे अशी भाजी असते, शेवळा बोलतात त्याला. ती पावसाच्या महिन्यात जमिनीतून येते, तर हर्षू काढते अशी.
हा अच्छा, हे आहे काय ते शेवली.
हा, ही जमिनीतून येते ही भाजी.
ओके, तर हर्षू आता ते काढतोय.
एकच आहे का?
आपल्याला जास्त नॉलेज नाही, बाकी लोकांना आहे, म्हणून हे लोक आपल्या सोबत आहे.
तुम्ही वर्षातून एकदा येणार तर काय बोलत आहे?
<laughs> हे आईच्या गावात अंगार उडवला. हे काय, हे असं काय
भाजी.
ते त्याचा मूल आहे, ते ह्याच्यातून निघतो. आता ह्यो घ्यायचा नाही, ह्याच्या वर्षात घ्यायचा, ह्यो पुढच्या वेळी परत येईल.
हा.
असं आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथे नदीच्या किनारी आणि इथे व्ह्यू तर एकदम छान आहे. एकदम असा पीस वाटतं, एकदम असे ते पाखरांचा आवाज येतो ना, चू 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 चू, तसा आवाज येतो इथे आणि एकदम असं शांत वाटतं, एकदम पीस प्लेस. इथे ना आउटफिट घालून आलो पाहिजे होतो मी, मग कसं रील वगैरे तरी बनवली असते इथे. मी चान्स मिस केला. नेक्स्ट टाइम आपण येऊ इथे रील वगैरे काढायला, काफी एकदम छान व्ह्यू येतो. हे बघा तुम्ही किती सुंदर आहे. आणि हे लोक बघा तिथे तोडतात आंबे वगैरे, दिसू शकतं तुम्हाला ते बघा दगडी मारून.
दादा दादा इथून पाणी
अरे बाबू इथे आलाय.
हाय.
हाय. आपल्यासोबत इथे डॉगीज पण आलेत बघा. ते लोक तिथून पाटला करत इथपर्यंत आले. हर्षूने आंबा तोडला, पण आता तोडला ना.
सारू इकडे.
हा.
वा, आयुष पण तोडतोय इथे दगडी मारून.
पण आईची दगड नाही बसत.
अरे
आयुष वीक प्लेअर आहे ना, तू प्रो आहे, तू गावचा आहे. हा कुठे पण मारतो, ते फांद्या वाढतो झाडाचे.
गायची आमच्या दगड्यात.
तुला येतं काय बाली तोडायला?
मग पाडते मी, पाडला आत्ताच एक.
हे बघ, हे बघ,
पाडला तू?
मग खाल्ला पण.
कुठला पाडला?
हे बघ.
काय बोलते इतका फास्ट? मित्रांनो आंबे बघा किती लागले ते बघा. हे लोक 60 सूट तोडत चालले ते बघा किती लटकलेत वरती. हर्षूने बघा पाडलंय, बापरे एकसाथ किती.
5.
वा ते बघा.
एक दे ना दादा, एक दे ना.
अरे थांब, पिकाला आला यो आंबा.
आपण ह्या झाडावरून खूप सारे आंबे ऑलरेडी तोडून झालो आहेत. आता आपला प्लॅन चेंज झाला. हे लोक बोलतात की आपण पुढे जाऊया, अजून तिथे काहीतरी असेल. तर नाही आता कुठे जायचंय?
पुढे आता पुढे आंब्याची झाडं आहेत, तिकडे जाऊया.
आता माझ्या पाठी तुम्हाला जो झाड दिसतोय ना, आपण तिथे जाणार आहे आणि आंबे तोडणार आहे. तर आता काय सीन आहे की ऑलरेडी त्याच्यावरती कोणतरी चढलेत, तर ते बोलतात की दगड मारतील तर लागेल बिगेल, डोकं फुटेल. तर आता बघू काय सीन आहे. हर्षू वरती चढतोय.
अरे तोडा
दादा मला खाऊ ना.
ए जमेल का हर्षू तुला चढायला?
थांब ना, सरकते मी.
मला हे बघ, मी
नेहाला बोल चढायला.
नको नको.
<laughs> हे बघा ही ॲव्हरेज स्नॅपचॅटर. हा बघ
ही असती हर्षू बाबा.
हे हर्षू नीटा.
दादा दादा पिकलेला.
वा आता हर्षू इथे ऑलमोस्ट पोहोचला तर एवढा वरती दिसतोय काय? तिथे पोहोचल्या, तिथे जाऊन आंबे पाडतोय हा. आणि झाड बघा इथून स्टार्ट होतो. बापरे इतका वरती चढलाय आणि हे सगळे कलेक्ट करतात आता आंबे. आता बघा पाडेल तर तुम्हाला लांबचे फुटेज दाखवतो. ए बापरे सगळे बघा कसे घेत आहेत बघा, सगळे पटापट पटापट उचलतात. ते काकी बिकी आले ते पण उचलतात. हो किती पडले तिथे, बापरे बाप.
अर्धे तर अर्धे हे पडले पडले.
अबा अबा अरे बापरे डोक्यात लागेल बिगेल. आंब्याचा पाऊस, पाऊस यायला लागला आंब्यांचा एकदम. हा हर्षू पाडतच चाललाय नॉनस्टॉप. आता मी पण या लोकांना हेल्प करतो आणि आंबे आपण कलेक्ट वगैरे करूया. ए बापरे लागलाच आता.
मित्रांनो आता बघा हे कसं होतंय. हे बघा,
अरे बंद होते. हे बघ हे बघ
हे बघा, जादू.
हे बघ
हे बघ हे बघ हे बघ हे बघ दादा
हे बघा, हे बघा, टच केला असं टच तर
बंद होत.
लाजाळू.
लगेच बंद.
हे बघ
हे बघा, टच केला का लगेच बंद, टच केला का बंद.
अरे हा रे टच केलं तर बंद होता ते.
अरे हा तो प्लांट आहे.
हे बघा, टच केला का बंद. ते लाजतात, ते लाजालू आहे.
डेंजर रे.
अरे हा रे.
काय रे,
गाईज आता आपण चाललोय घरी. आता खूप सारे आपण आंबे ऑलरेडी तोडले आहेत. इतकं सगळं मजा केला आपण इथे, पेप्सी खाल्ली, आंबे तोडले, नंतर ते लाजाळू प्लांट सोबत खेळत बसलो आम्ही. आणि आता दाखवतो तुम्हाला आंबे आपण किती काढलेत. दाखव जरा आयुष, ओपन कर.
हे उचलता येत नाही.
हा ना बघा किती ओपन केले, बापरे बाप एवढे आंबे काढलेत गाईस. गाईस जरा आंबा एवढीच आहे आणि हा इतका टेस्टी आहे, फक
लय गोड आहे.
लय गोड आहे, लय लय भारी लागतो.
मला पण दाखव.
बघ तू टेस्ट कर. हा पावर ना एकदम फट्टे गोड्या, मजा आली. वरत होता जाणं वगैरे एवढं. हिला बघा, ही माकडीला विंडो वरती बसली आहे.
हाय.
बाबू फ्रेश झाला का तू?
हा, मजा येते ती.
कधी जा फ्रेश हो आधी. मामाने मी चाललो आता चिकन आणायला. इथे बघा, मला काय आलं काय माहिती नाही, रेड रेड झालंय. मी आता बाहेरून आलो ना तर असं दिसलं.
काहीतरी चावलं.
गाईस,
अरे ते आंब्याच्या
आयुषने मला सांगितलं असं झालंय.
गाईस, हे बघा, माझ्या पप्पाने बसलेला आहे.
झाडावरती मुंग्यासारखं असतं ते चावलं.
अच्छा चिकन आणायला चाललोय.
हे बघा आमची गाडी. आम्ही चिकन आणायला चाललो.
बाय. तुला नाही नेणार, जा. तुला पण नाही नेणार.
आपण आलो आहे चिकन घ्यायला गाईस.
घेतलाय चिकन जस्ट आपण आता. आणि इथे बघा अँटिक सायकल आहे एक, आयला डेंजर आहे. छोटा ब्लॉगर पण इथे बसलाय आता. झाला चिकन आणला आपण आता. हो चिकन.
मामा दादा दे दे
चला आता चिकन घेऊन घरी जातोय गाईस. चिकन.
ये आता, आता ये. गाईस, गाईस, आम्ही जेवतोय.
<laughs> तर काय जात आपण जेवायला घेऊया. चिकन बनवून झालंय.
हाय, दाखव चिकन आणि भात.
काय बनवलंय? चिकन बाज. तू काय खातोय? दाल राईस चिकन.
चिकन आणि भात.
इतक्या रात्री 12 वाजता लोक क्रिकेट वगैरे खेळत बसले आता. आपण जेवण वगैरे आलो राऊंड मारायला आणि माझ्यासोबत आहे हर्षू आणि आयुष. तर मी आहे ना एडिटिंग वगैरे करत होतो, जी बाकीची पेंडिंग वगैरे राहिलेली ती, तर त्यातच मला टाईम गेला आणि मला समजलं ना जेवायचा टाईम आला भाई, डायरेक्ट संध्याकाळची झाली रात्र. तर आता काय मी हा vlog एंड करतो. I hope तुम्हाला हा vlog आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनल. Okay, bye.